आज सावित्री आईची जयंती. त्यांची जयंती बालिका दिवस म्हणूनही साजरी केली जाते. अशा सावित्री आई आणि बालिका दिनाच्या आपणा सर्वांना आमच्या नाटिका टीमकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ज्यांनी स्त्रियांबद्दल चूल आणि मूल ही भावना मोडीत काढली, स्त्री शिक्षणाचा पाया रोवला, तुमच्या आमच्या शेणाच्या हातात पेन देऊन त्यांनी तमाम स्त्रियांसाठी शिक्षणाची दारे खुली केली. अशा आमच्या सावित्री आई यांच्या जयंतीच्या आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बोले तैसा चाले, बोले तैसा चाले त्याची वदरावी पावले, याची प्रचिती आणणारे संत म्हणजे गाडगे महाराज. गाडगे महाराज गावातील घाण साफ करतात, तसेच ते आपल्या माणस माणसांच्या मनातील अंधश्रद्धा साफ त्यांनी साफ केल्या आणि त्यांच्या मनात माणसाच्या मनातील अंधश्रद्धा साफ करून त्याऐवजी विद्वानवादी विचार त्यांनी पेरले. विज्ञानवादी दृष्टिकोन असलेले थोर समाजसुधारक गाडगे महाराज आपणा सर्वांना परिचित आहेत. त्यांच्याविषयी काय बोलायचे? देव देवळ, धर्म, अंधश्रद्धा यावर कडाडून बोलणारे गाडगे महाराज स्वच्छतेवर तेवढ्याच प्रभावीपणे काम करणारे आणि शिक्षणाबद्दल प्रचंड तळमळ असणारे, नुसते बोलणारे नाही तर त्यावर काम करणारे, जे कधीच शाळेत गेले नाही त्यांना शाळेबद्दल एवढी ओढ, नुसती ओढच नाही तर अनेक धर्मशाळा, गौरक्षक, आश्रमशाळा, पाटबंधारे त्यांनी मोठ्या प्रमाणावर उभारणी केली. ते कधीच शाळेत गेले नाही तरी त्यांच्या नावाने अमरावती विद्यापीठ असणे हे आम्हा सर्वांसाठी गौरवास्पद आहे. अशा महामानवाबद्दल एक एक पैलू उलगडून सांगणे हे आम्ही आमचं कर्तव्य समजतो. या अनुषंगाने आपणासमोर गाडगे महाराज आणि स्त्रियांची जनजागृती, चालते बोलते विद्यापीठ, विचारांचे महामेरू, अंधश्रद्धेवर आसूड ओढणारे पुरोगामी कीर्तनकार, राष्ट्र राष्ट्रसंत गाडगे महाराज यांच्या जीवनावर प्रकाश टाकणारी नाटिका आज आपल्यासमोर सादर होणार आहे. या नाटिकेचे लेखन आणि संवाद शुभांगी लिपकर यांचे आहेत, तर सर्व सहकलाकार आहेत गाडगे महाराजांच्या भूमिके भूमिकेमध्ये आहेत शुभांगी लिपकर.
जय भीम सर्वांना.
गाडगे महाराजांच्या आईच्या भूमिकेमध्ये आहेत जयश्री पाडे, तर त्यांच्या पत्नीच्या भूमिकेमध्ये आहेत जयश्री सोनोने,
जय भीम सर्वांना.
सुनेच्या भूमिकेमध्ये आहेत अर्चना काळपांडे,
जय भीम सर्वांना.
त्यांच्या बाहीच्या भूमिकेमध्ये आहेत राखी नगराळे, गावच्या सावकाराच्या भूमिकेमध्ये आहेत रमा इंगळे, तरी आपण सर्वांनी नाटिकेचा छानसा असा आस्वाद घ्यावा.
अरे गोल्या, चाललास काय रे शाळेला? अन काय रे, भाकर गिकर खाल्ली का नाही? का चालला इकडे तिकडे घुमत?
नाही ना हो माय, आता शाळा गिळा सुटली, आता तर मी पास झालो.
माय बाई, व माय लेकरू पास झालं. मग तू पास झालं म्हणतस?
हो.
मग आता पुढं शाळा गिळा शिकायची आहे का तुला ढोरच टाकायचे आहे लग्नाचे?
मला तर शाळा लय शिकावं वाटते, पण या गावा गावात शाळाच नाहीये.
मग असं करतोस काय, तू जातो का पुण्याला शाळा शिकाले? राहतो तिथं बोर्डिंगात. बापा, त्याले काय शिकून बॅरिस्टर व्हावं लागते का? पुण्या गिन्याला काय नाही बाबा. मी पो माया पोराले काय नाही बाहेर पाठवायची, पुण्या गिन्याला नाही पाठवायची.
ओ my, मी चाललो खेळाले.
माय पाय ना, एवढं मोठं पोरग झालं, त्याचं लगीन गिगीन करतं की नाही? काय नुसतं त्याला शिकवतं?
अव पण मी काय म्हणतो, या भिकाऱ्याच्या पोराले कोण पोरगी देणार आहे व?
आले होते ना खैरीचे माधवराव सोयरी घेऊन, दोनशे रुपये देतो म्हणत होते.
हो काय, सोयरी घेऊनही आले होते का?
हो, आपल्या पोरापुरीले कपडे घेतो म्हणले.
हं. आणि आपल्याला व काही?
आपल्या लगन कार्य म्हटलं तर देईनच ना काहीतरी.
हो काय, पण मी काय म्हणतो, आता एवढ्या मोठ्या डेबुजीच्या पोराले फक्त दोनशे रुपये करा म्हणावा जरासा खर्च, हजार पाचशे रुपये, आणि वराडाले चांगलं लाडका जिलेबीची पंगत उठवाले लाव. अव भेटते ते काय थोडं झालं का? पण मी काय म्हणतो, शंभरात खपणारा बैल काय कोणी पन्नासात विकते काय?
माय माय, ते माया नातू आहे ना.
मग तुला एवढं समजून राहिलं, पोराले बैल म्हणलं तर तुला एवढं वाईट वाटून राहिलं. जर तुला एवढं समजून राहिलं तर तुला कहाले पोराचा एवढा बाजार म्हटला? सांग बरं मले. पोरगी जर चांगली असल तर त्या पोरीकडच्याले निरोप धाड आणि म्हणावं त्याले या मुंबईले पोरगी घेऊन, तिथं साधं फादं लग्न उरकून टाकू. बापा, सोयरे धारे होतीस का? अन लग्न मुंबई, लग्न काय म्हणते? अव सोयऱ्या धायऱ्याचं काय घेऊन बसली तू? या जगात सोयऱ्या धायऱ्याले काही कमी नाही आहे, तुले सांगतो. आणि त्याले पोरीकडच्याले निरोप पाठव आणि त्याले म्हणा फक्त पोरगी आणि अक्षिदा घेऊन या म्हणावं मुंबईले. चला लागा आता कामाले.
पाय ना, खरंच माय पोरग पागल झालं वाटते. काय वाटते काय बोला काय.
बोलावं हे त्याचं त्यालाच समजत नाही.
हो बाई आत्याबाई, चला आता तुमचंच नाही ऐकलं, आता तिथं काय ऐकणार आहे? चला, आपल्याला कामच कोणतं आहे ते. तुम्ही म्हणे महादेवाच्या जत्रेला आल्या म्हणे, मग महादेवाच्या जत्रेला आल्या तर तुमचं महादेवाचं दर्शन झालं असेल ना?
हो जी, दर्शन झालं.
मग हो ग काकी, तू महादेवाच्या दर्शनाला गेली तर महादेव तुझ्या संग बोलला असेल ना?
नाही जी, माझ्या संग तर काय तो महादेव बोलला नाही बाबा.
बापा काहून नाही बोलला? तू इथल्या दुरून महादेवाच्या दर्शनाला आली आणि महादेव तुझ्या संग बोलला नाही, असं कसं झालं? नाही बोलला बापा माझ्या संग. आता बाकीच्या संग बोलला असेल तर मला काय माहित. बाप्पा बाप्पा, माय माय मावशा कशा मस्त जत्रेले याचं म्हणून नटून थटून आल्या. नवे नवे लुगडे, नथबुगड्या, कर्णफुलं, पुरणपाट्या. बाप्पा बाप्पा, यायचा साजरं का का होय तर महादेवाच्या पार्वतीले नसन भेटलं एवढं साजरं लेणं, एवढं साजरं लेण्या माय मावशा घेऊन आल्या. आणि हो ग मावशी, तुले तुया सुनेनं हरभऱ्याच्या झाडावर चढवलं आणि तुले म्हणलं का जाय महादेवाच्या जत्रेले, आणि तू निघून आली महादेवाच्या जत्रेले हरकिरते.
हो हो.
हा, आणि ते तुझी सून तिकडं तुझ्यावर गद गद हसून राहिली.
काय म्हणता माय?
म्हणते कशी ते, जिकडे मग दे भवानी माय होंडगा बाई तुला, आणि तू मारे हरकिरत्यासारखी आली तू. बापा सावकार, तुम्ही या अस्तिका.
आजपर्यंत मी ओळखलं नाही तुम्हाला. खोट्या मानापानापायी हात धुवून मागं लागलो होतो तुमच्या. पैशाच्या धुंदीत आंधळा झालो होतो महाराज, आंधळा झालो होतो. आणि या गावातील लोकांच्या दयेसाठी शहरात घेतले. मी काय म्हणतो, महादेवाचं एखादं मंदिर बांधावं तुम्ही, तेवढंच पुण्याचं काम होईल.
पण म्या काय म्हणतो सावकार, या गावात मंदिराले काय कमी आहे का म्हणाची? लागन तेवढे देवळ आहेत या गावात. महादेवाचं, मारुतीचं, शंकराचं, किसनाचं लागन तेवढे देवळ आहेत. आता तुम्ही एखादं या गावात मंदिर बांधा तर लोक तुमच्या नावानं ओळखतील या मंदिराला, एवढंच.
तुम्ही सांगावं तसं करतो बाबा.
मग म्या काय म्हणतो, या नदीच्या पाटवठ्यावर लोकांचे लई हाल होतात. तर हात जर तुम्ही पायपटा बांधला तर गरीब बुढे तुम्हाला दुवा देतील.
घाट काय, घाटाचं पायरी होण्याचं जर भाग्य या जन्माला लाभलं तर मी तेही करीन बाबा.
पण हे मायाजवळ काहाले देऊन राहिले तुम्ही? हे तुमच्याच जवळ ठेवा आणि ह्या घाटाची सुपारी येथून ठेवली तुम्ही चुकती करा.
पाया पडतो बाबा.
माया काहाले पाया पडता? तुमच्या भावाबंदाले काय हवं नको ते पहा आणि गावातल्या गरीब बुड्याची जराशी मदत करत चला आणि मायबापाची सेवा करा. मग मायबापाची सेवा करण्याएवढं दुसरं पुण्याचं काम नाही आहे. मायबापाची जर सेवा केली तर हे गावात असे देवळं काहाले बांधा लागते तुम्हाला आणि देवाच्या काहाले पाया पडायला जा लागते?
हो बाबा.
मायबापाची सेवा करा करा म्हणजे तुम्हाला सगळं भेटते.
हो बाबा, येतो बाबा.
महाराज, महाराज, आपला पोरगा गेला हो, आपला पोरगा गेला हो मला सोडून.
काहाले लढता तुम्ही? काहाले लढून राहिले तुम्ही?
आपला पोरगा गेला महाराज.
काहाले लढून राहिले तुम्ही? काही लढू नका. म्हणा माया संग, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला. अरे काहाले लढून राहिले तुम्ही? असे किती मेले कोट्यान कोटी, काय लढू मी एकासाठी, काय लढू मी एकासाठी? माय, म्या काय म्हणतो, आजपासून ही माय पोरगी आहे. माया गोविंदा गेला आणि मला पोरगी भेटली.
म्हणजे काय म्हणायचं आहे तुले?
आजपासून म्या माया पोरीले ल्या वाचाले शिकवणार आहे.
अव जनाची नाही तर मनाची तरी जाग व्हा जराशी. लोक काय म्हणतील असा तुमच्या डोक्यात विचारच का नाही?
आपल्याला गावगाड्यात राहा लागते. लोक आपल्याला काय म्हणतील? आपल्या तोंडातली शेर नाही टाकत का? आणि पोरीले कवा कोणी शिकवलं का?
अहो माय, म्या काय म्हणतो, तू कवापासून लोकांच्या एवढा विचार करा लागली ग तू? मले सांग बरं, तू कवापासून एवढा विचार करा लागली? अव पोरगी शिकली तर मले आणि माया संस्थेले मदतच होईन त्याची.
म्या काय म्हणतो, तुमच्या डोक्यात असे उलटे सुलटे विचार काहून येतात?
तुमच्या डोक्याचीच आहे बापा.
कधी कोणत्या पोऱ्याले शिकवलं आहे का? आपल्या पूर्वजांना सांगून ठेवलं हाय, जर पोऱ्याले शिकवलं तर भातात अळ्या पडत्यात म्हणे.
आता पाय तू म्हणून राहिली ना का पोरीले शिकवल्यानं भातात अळ्या पडते म्हणून, तर मले तर आता शिकवणंच पाहायचं आहे पोरीले, का कशा म- पोरीले शिकवल्यानं भातात अळ्या पडते ते. आता तर मी तिले शिकवणंच आहे. आणि बस करा माय विषय आता. चला तुम्ही दोघी जणी लागा बरं आपापल्या कामाले. चला झालं आता, आता तर मी पोरीले शिकवणंच आहे.
मी लिहायला शिकत आहे बाबा. नाही मामाजी म्हणतात ते करीन मी, त्याच्या मनानंच वागेन. नाही नाही, मी मामाजीच्याच मनानं ऐकत. हो हो, लिहितो मामाजी.
धर्मशाळा गोरक्षण ही लोकांची इस्टेट असते, यावर आपला काडीचाही अधिकार नाही आहे. आपण फक्त राखण करणारे आहोत. राखण करणाऱ्यानं वावरातल्या कणसाला बी हात लावू नये. आणि पाय पोरी, तू गाडगे महाराजाची पोरगी म्हणून तू कोणताही गैरफायदा घेऊ नको.
असं लिहाव का मामाजी?
हो माय माय, असंच लिहा लागते. तुम्ही तर समजा पाहूनच राहिले आहे. म्या सांगतो तसं तसं लिहा.
बरं बरं, लिहिते.
आता पा बरं, पोरगी कशी मोत्यासारखी दिसते. आणि तुम्ही किती रामायण आणि महाभारत केलं होतं. जेव्हा मी पोरीले शिकवतो म्हणलं तेव्हा मला काय घर घरदार आणि रीतिरिवाज काय सांगून राहिले होते तुम्ही. आणि केवढं मोठं रामायण केलं होतं त्यावेळेले. आणि आमच्या घरच्या बाया तर होत्याच दोघी जणी सागऱ्या सोनं लावाले काय म्हणत होत्या, पोरीले शिकवलं का म्हणे भातात अळ्याच पडते म्हणे, तर पोरीले शिकवू नको म्हणे. पण पा बरं आता मला अळ्याच्यानं किती आजार झाला पोरीचा, झाला का नाही? पा झालं मामाजी लिहून. मग कुठं चला लागते बाई अंगठा?
अति सरळ मामाजी.
बरं, म्या काय म्हणतो, आता पाहुण्याच्या चहा पाण्याचं काही पहा का नुसतं लिहतच राहा?
हो पाहतो ना, जाते मी चहा बनवते.
बरं, म्या काय म्हणतो, पहा बरं माया अडाण्याले पोरीचा किती आधार झाला.
होय जी, म्या काय म्हणतो, तुमच्या एवढं कायले घेऊन तिले आणि लग्न बिग्नाचं काय पाहिलं म्हणता?
काय पाहिलं पोरीनं आयुष्यात अजून? मुलगा मुलगीचा खेळ मांडला आणि अर्ध्यावरच तिचा डाव मोडला. असं झालं बिचारीच्या संग.
कर्माची रेषा कोणाला सुटली?
कर्म कर्मच करत राहिलं तर पोरीले आयुष्यभर लढतच राहा लागल.
आता तिच्याच पदराले आशीर्वाद देवानं, त्याला आपण काय करू शकतो?
आपण काय करू शकतो म्हणजे, देवानं जर तिचं कुकू पुसलं तर आपण लाजावं. तिले काय आयुष्य जगण्याचा अधिकार नाही आहे? सांगा बरं, तिले काय आयुष्य जगण्याचा अधिकार नाही आहे का? माणसं दहा लग्न करू शकते आणि ते काय तिथलं कुकू बी नाही लावू शकत का म्हणाजी?
एकदा का पोरीच्या कपाळाचं कुकू पुसलं का तिच्या माथ्यावर गुलालच पडते अखेरचा याई.
हम्म.
आणि तुम्ही काय भलतंच लावलं. असं काही करता तर आम्ही आमच्या पोरीला घेऊन जातो म्हणतात.
हम्म हम्म. बाप बापरे बापा, लय बोलून राहिली माया सुनबाई. नेतो म्हणते ना नेऊ द्यायची यायले. आता डोक्यावर होत तरी दूर होईल, नेऊ दे ती. त्यांची कर्माची लेख असन तर आपली धर्माची लेख आहे. आपल्या घरी जशी फुलावानी हसत आली तशीच फुलावानी जाईल ते आपल्या घरी. तू कशी बोलून राहिली तर? बाप्पा, तुम्ही काय माया ऐकणार आहे? करा तुमच्या मनाचं.
लोक शेण घालतील आमच्या तोंडात सकाळच्याले, आणि आमची पगडी काय मातीत घालता काय तुम्ही आई?
तुम्हाला तुमच्या पोरीच्या खुशीपेक्षा आणि तिच्या जीवापेक्षा जर तुमची पगडी मोठी वाटत असेल तर मी पोरीच्या जीवाची माती नाही होऊ देणार.
काय तुमच्या अशा वागण्याविषयी हा घर पराऱ्याची माती होऊ द्यायची काय? हे काय नाही, त्या पोरी मा पोरीला म्या घेऊन जातो घरी.
सून म्हणून मी या दाठ्यात पाऊल ठेवलं, आता ती माहेरची लेक म्हणूनच या दाठ्यातून विदा होईल.
असं म्हणता तुम्ही? म्या घरचं पाणी सुद्धा पिणार नाही. जातो पोरी मी, जातो पोरी मी, येतो हा.
तू रडू नको पोरी, काहाले रडतस? तुवा जन्माचा बाप जरी नाही आला ना तरी तुवा हा धर्माचा बाप तू कन्यादान करन, तू कन्यादान करन. रडू नको पोरी, रडू नको.